पुण्याचे कसब्याचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत अर्थात भारतीय जनता पक्षाचे पुण्याचे प्रसिद्धी प्रमुख पुष्कर तुळजापूरकर आहेत, जे की तीस वर्ष मागील तीस वर्षांपासून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश जे आहे ते काम करतायत, त्यांनाच याविषयी विचारूयात. भाऊ, जर पाहिलं तर रवींद्र धंगेकर जे की कसब्याचे आमदार होते, ज्यांचा मागच्या निवडणुकीमध्ये पराभव झाला, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराकडूनच पराभव झाला, त्यांनी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. कुठेतरी आता महायुतीमध्ये आता अडचण निर्माण होईल असं वाटतंय का?
नाही, शेवटी हे बघा कसं आहे माहिती आहे का, राजकारणामध्ये नथिंग is permanent असं म्हटलं जातं, परंतु एक कार्यकर्ता म्हणून नक्कीच थोडा विचार करायला लावणारी घटना आहे. ज्यांच्या विरुद्ध आपण गेले तीस वर्ष काम करतोय अशाच एका प्रतिस्पर्ध्याला म्हणा किंवा एखाद्या व्यक्तीच्या बरोबर काम करणं थोडंसं अवघड नक्कीच जातं. त्याचं कारण असं आहे की खासदार गिरीश बापट यांच्याबरोबर गेले तीस वर्ष मी काम करत होतो, अजूनही भारतीय जनता पार्टीचाच पाईक म्हणून आहे. ज्या माणसाने दहा पक्ष बदलून आलाय त्याच्या विश्वासार्हतेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उत्पन्न होते. आधी ते शिवसेनेत होते, त्याच्यानंतर मनसेमध्ये गेले, मग काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसने त्यांना चार वेळा संधी देऊन ते म्हणतात की काँग्रेसमध्ये कार्यकर्त्यांचं खच्चीकरण होतं. आता तो त्यांचा अंतर्गत बाब आहे, परंतु मग हे नक्की कोणाचे असा हा प्रश्न पडतो. आणि दुसरं म्हणजे की नक्कीच आम्हाला तर वाईट वाटणारच ना की ज्यांच्या विरुद्ध आम्ही छातीठोकपणे काम केलं, पोटनिवडणुकीमध्ये आम्हाला वैयक्तिक टीकेला सामोरं जावं लागलं, आमच्या नेत्यांना वरती अश्लाघ्य भाषेत ज्यांनी टीका केली, ज्यांच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियाच्या द्वारे पातळी सोडून टीका केली, अशा लोकांबरोबर काम करणं थोडंसं अवघड जाईल असं मला वाटतंय. पण शेवटी दुसरं म्हणजे महायुती असताना महायुतीचा जो धर्म आहे, ज्योती धर्म, तो फक्त भारतीय जनता पार्टीनेच पाळायचा असा अलिखित नियम केलेला आहे का? कालच्या एकंदर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हु is Dhangekar असं म्हटलं. आता कळेल धंगेकर काय आहेत, मग इतके वर्ष आम्हाला माहीत नव्हते का, असा विषय आहे. आणि आज मी त्यांची एका वाही वृत्तवाहिनी, तुमच्यासारख्याच वृत्तवाहिनीवरती धंगेकरांची मुलाखत बघितली, त्याच्यामध्ये ते भार भाजप विरोधीच वक्तव्य करतायत. मग त्यांना नक्की सांगितलेलंच नाहीये की आपण महायुतीमध्ये आलोय का सांगितलंय, असाही प्रश्न माझ्या पुढे पडलेला आहे.
म्हणजे महायुतीमध्ये आल्याच्या नंतरही त्यांना कुठेतरी विसर पडलाय असं म्हणायचं का, की ते परत भाजपावरती टीका करतायत?
आता मूळ स्थायी स्वभाव आता महा मी तर जाणार नाही. मी आज धंगेकर जरी महायुतीत असले तरी मला तर शल्य आहे ना वैयक्तिक, पण त्यांना जर हेच कळत नसेल की आपण महायुतीमध्ये आहोत, आपल्या मित्रपक्षाच्या नेत्यांवरती कार्यकर्त्यांवरती आपण टीका करतोय, हे नक्की म्हणजे कशाचं द्योतक आहे? तुम्ही कशासाठी आलाय शिवसेनेमध्ये?
एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे, म्हणजे जी खरी शिवसेना आपण म्हणतो, तिथं नक्की कशासाठी आलाय? युती धर्म आम्ही एकट्यानेच पाळायचा का? तुमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा तो पाळलाच पाहिजे, असा भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मला वाटतं.
भाऊ, तुम्ही तीस वर्षांपासून मागील भारतीय जनता पक्षामध्ये काम करता. मागच्या निवडणुका, पोटनिवडणूक सुद्धा तुम्ही पाहिली, त्या पोट जवळून पाहिली अगदी, आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये जवळपास मला वाटतं तीस वर्षाच्या नंतर एक भारतीय जनता पक्षाचा पराभव कसब्यामध्ये झालेला होता.
जवळून पाहिजे
आणि त्यावेळी जर धंगेकरांनी ज्या पद्धतीने सांगितलं होतं की मी रवी धंगेकर असं ज्या पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलेलं होतं, त्यानंतर ज्या लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभे निवडणुकीमध्ये त्यांनी ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षावरती टीका केलेली होती, त्यानंतर कसब्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी आता विधानसभेच्या टीका केली होती. ती टीका कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या जिव्हारी लागले, त्यामुळे कुठेतरी आता पुढं एकंदरीत काम करणं हे अवघड जाते का?
नाही. हे बघा, शंभर टक्के ती टीका जिवारी लागण्यासारखीच होती, वैयक्तिक टीका होती ती. म्हणजे महायुतीच्या घटक पक्षाच्या शहराध्यक्षांवर त्यांनी केलेली ती जहरी टीका होती. कुटुंबावर कोणी जायला नाही. बरं, दुसरं म्हणजे तीस वर्षापासून आम्ही काम करतोय, पण आम्ही आमची मूल्य सोडलेली नाहीयेत. वैयक्तिक पातळीवर आहे बघा, राजकारणात एक अलिखित नियम आहे की तुम्ही वैयक्तिक पातळीवर कधीच कोणावर जाऊन टीका करायची नसते. तो अधिकार आम्हालाही नाही आहे आणि कोणालाही नाही आहे, परंतु ज्याचं पालन ते करत नाहीयेत अशा शक्तींबरोबर किंवा अशा व्यक्तींबरोबर जेव्हा काम करायला लागू, कदाचित त्यांच्या स्वभावात बदल होईल अशी आम्ही प्रार्थना करतोय. नाही झाला तर मग आमचे वरिष्ठ निर्णय घेतील. काल मी आमची नाराजी आहे ती आमचे जे राज्याचे प्रमुख आहेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना मेसेजच्या माध्यमातून कळवलेली आहे कार्यकर्त्याची खंत.
भाऊ, बऱ्याच दिवसांपासून धंगेकर हे शिंदेच्या शिवसेनेमध्ये जातील अशी चर्चा सुरू होती आणि एकंदरीत काल ते खरंही ठरलं. सकाळीच त्यांनी जाहीर केलं की मी काँग्रेस सोडतोय आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतोय. अशा वेळी तुम्ही देवेंद्र फडणवीसांशी संवाद साधला का? त्या संवाद साधल्याच्या नंतर ते नेमकं त्यांनी तुम्हाला काय शब्द दिलाय?
जर तरच्या गोष्टींवर राजकारण चालत नाही. काय असतं, जोपर्यंत ते प्रवेश करत नव्हते तोपर्यंत काहीच शाश्वती नव्हती. त्यांनी स्वतःचं तरी स्टेटमेंट होतं का? तुम्ही त्यांची मुलाखत घेतली किती वेळा की मी काँग्रेसचाच कार्यकर्ता आहे. मग आज अचानक एका रात्रीत काँग्रेसचा कार्यकर्ता मधला शिवसैनिक कसा काय जागा झाला? आता त्या भान त्या विषयात मला जायचं पण नाही, त्या विषयाशी माझा संबंधही नाहीये. पण जोपर्यंत माणूस जात नाही किंवा येत नाही तोपर्यंत त्याविषयी असे इतक्या वरिष्ठ लेवलला चर्चा करणं हे कुठेतरी संयुक्तिक नाहीये असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. आणि म्हणून आम्ही झाल्यानंतर निश्चित आमच्या भावना व्यक्त करू, पण व्हायच्या आधी कसं काय का
बरं, आता प्रवेश झालाय, तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केल्यात का?
केलं ना. जे आमच्या हे बघा, शेवटी मी पक्ष शिस्त पाळणारा कार्यकर्ता आहे. आज मला अनेक माध्यमांनी फोन केले, पण कुठं तरी व्यक्त व्हायचं होतं. सकाळपासून माझी घालमेल चालली होती, पण शेवटी म्हणलं कुठंतरी व्यक्त झालं पाहिजे. ही कार्यकर्त्यांची भावना मी मांडतो, ही माझी एकट्याची भावना नाही मांडत. कसब्यातल्या हेमंत भाऊंच्या इलेक्शनला ज्यांनी जीवाचं रान करून हेमंत भाऊंना आमदारपदी बसवलं, त्या कार्यकर्त्यांवरती आज कुठेतरी अन्याय होतोय असं मला वाटतंय. हेमंत भाऊ सक्षम आहेत. हेमंत भाऊंच्या रूपाने एक सुंदर बापट साहेबांसारखाच आमदार, मुक्ताताईंसारखाच आमदार कसब्याला लाभलेला आहे, जो की कसब्याचा विकास करू पाहतोय. <clears throat> Hemant भाऊंनी आमदार झाल्यानंतर किती प्रकल्प राबवले. हे आमदार असताना हे काय करायचे? पोर्शे कार प्रकरण, कुठलं काय झालं, ड्रग्स माफिया. अरे तुम्ही आमदार कुठल्या मतदारसंघाचे, ते राहिलं बाजूला. आमदाराचं काम कसं असतं याचा परि आदर्श परिपाक आमचे आम-, लाडके आमदार कसब्याचे माननीय हेमंतभाऊ रासने यांनी घालून दिलेलं आहे आणि त्याचनुसार सगळे कार्यकर्ते काम करतात.
भाऊ, या प्रवेशामुळे कुठेतरी तुमचे एक महायुतीचा घटक पक्ष म्हणून तुमच्या भावना दुखावल्या गेल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. परंतु ज्यावेळेस त्यांचा पक्ष प्रवेश होत होता की म्हणजे विशेषतः आपण बघतो की पुण्यामध्ये महायुतीमध्ये समन्वयाचा अभाव आहे असं म्हणायचं का?
नाही, ते वरिष्ठ लेवलचे आहे, त्यामुळं
म्हणजे पुण्यामध्ये
तेच सांगतोय. पुणे शहरामध्ये बाकी ह्या गोष्टी कसं आहेत या वरिष्ठ लेवलवर ठरवल्या जातात. समन्वय किंवा हे माझ्यापेक्षा काही वरिष्ठ प-, पदाधिकारी आहेत, तर याचं समन्वय ते नक्कीच माझ्यापेक्षा हुशार आहेत.
आताही म्हणजे हेमंत रासने यांनी जे पाण्याचं जे काम चालू आहे, नळांचं काम चालू आहे, त्याविरोधात फ्लेक्स लावलेले आहेत कसब्यामध्ये.
हो, त्याच्या विरोधात फ्लेक्स लावले, ते ज्यांनी लावले त्यांनीच प्रवेश केलाय ना. आणि प्रवेश केल्यानंतरही त्यांनी हे सौजन्य दाखवलेलं नाहीये की आपण एक आता महायुतीचे घटक आहोत, ते आता फ्लेक्स आपले काढून घ्यावेत, बरोबर ना? मग तुमची भूमिका नक्की काय ते पहिलं ठरवा. म्हणजे महायुतीत असून महायुतीच्या विरुद्ध लढायचं का महायुतीच्या बरोबर चालायचं, हा प्रश्नच आहे ना. बरं, हेमंत रासनेंसारखं काम त्यांनी जर दीड वर्षात केलं असतं तर त्यांना जनतेने घरीच बसवलं नसतं ना. असा विषय आहे ना. लोकांनी ओळखलं आणि म्हणून लोकांनी घरी बसवलं. Who is Dhangekar? I am Ravi Dhangekar. काय झालं, बसले ना घरी दीड वर्षात. त्यामुळे लोकांना कळतं, लोक सुज्ञ आहेत. दहा दहा पक्ष बदलून तुम्ही या-, येऊन मी जनतेचा सेवक आहे, जनता म्हणेल जो त्याच्या पक्षाचा राहत नाही तो आमचा काय राहणार, तर म्हणणारच ना. सामान्य जनता आहे ती, आणि सामान्य जनता सामान्य पुणे आहे, पुणे तर विद्वानांचं शहर आहे. त्यामुळे पुण्यातला लोकांना तुम्ही असं हलक्यात घेऊ शकत नाही ना, किंवा ग्राह्य धरू शकत नाही असं मला वाटतं.
काल पक्षप्रवेशाच्या वेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणाले की रवींद्र धंगेकर हे कार्यकर्ता आहेत, त्यांनी लोकनेता म्हणून काम केले, त्यामुळे त्यांची पुण्यामध्ये एवढी हवा आहे, त्यामुळे आम्ही एक अर्थात आम्ही रवी धंगेकर यांना न्याय देऊ अशी त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे. कार्यकर्ता म्हणून त्यांचा सन्मान केला जाईल असं एकनाथ शिंदे म्हणालेले आहेत. आणि विशेषतः आपण बघतो की त्यांचा जो मूलभूत मतदारसंघ आहे तो कसबा आहे आणि कसबा एकीकडे पाहिलं तर भाजपाचा बालेकिल्ला, दुसऱ्या बाजूला रवी धंगेकर सुद्धा आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी दावा करतील. कसब्यावरती भाजपाचा दावा कायमच असणार आहे.
एक स्पष्ट सांगतो, भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला हा कसबा आहे.
आणि कसब्याची भाजप आहे, पुणे शहराची भाजप आहे. भारतीय जनता पार्टी म्हणजे कसब्यापासून भारतीय जनता पार्टी कधीच दूर जाऊ शकत नाही, ना की भाजप कसब्यापासून दूर जाऊ शकते. कसबा हा भाजपचाच आहे, होता आणि राहणारही भाजपचाच, हे ठाम मत आहे आमचं.
आता पुढे जर पक्षश्रेष्ठींनी आदेशच दिला की तुम्हाला जुळवून घ्यायचंय सगळ्या गोष्टी, म्हणजे तिन्ही पक्षामध्ये महायुती म्हणून, तर तुम्ही जुळवून घेणार आहात का?
अहो, आम्ही जुळून घेऊ, त्यांना विचारा हा प्रश्न. आम्ही तर जुळून घ्यायला तयारच आहे ना, पण ते जर असं बोलणार असतील, अशी स्टेटमेंट करणार असतील तर थोडासा विचार नक्कीच करावा लागेल. प्रत्येकाला प्रत्येक पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, तसा तो त्यांनाही आहे. परंतु त्या पक्षाच्या डायसवर आपण काय बोललं पाहिजे, आपण माजी आमदार आहोत, याचं भान थोडं त्यांनी त्यांनीही बाळगलं पाहिजे, एवढंच माझं मत आहे, बाकी काही नाही.
अ, निश्चितपणे हे होते भाजपाचे पुण्याचे प्रसिद्धी प्रमुख पुष्कर तुळजापूरकर. रवींद्र धंगेकर यांनी ज्या शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, कुठेतरी एक महायुतीचा घटक पक्ष आहे शिंदेची शिवसेना आणि त्यांच्याच शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे कुठेतरी आता भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते कुठेतरी, अ, नाराज झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.